माझ्या प्रिय बाळा, आता तुला तेही मिळणार आहे ज्याची तू अपेक्षा सोडून दिली होतीस. तुझे नशीब आता पूर्णतः बदलले जाणार आहे. तुझ्या आयुष्यात फक्त सुखाचाच हंगाम सुरू होणार आहे. फक्त तू माझ्यावर विश्वास ठेव. तुझी वाईट वेळ आता संपत आली आहे. तू जे काही आहेस ते फक्त तुझ्या विचारांनी आहेस. तुझ्यातला आत्मविश्वास तू कधीच कमी होऊ देऊ नकोस. तुझे विचार नेहमी चांगले ठेव, उच्च प्रतीचे ठेव, योग्य मानसिकता ठेव. खूप पुढे जायचं असेल तर दूरदृष्टी चांगली ठेव. होय बाळा, तुझ्यासाठी काहीतरी चांगले आता घडणार आहे. त्याचा तुमच्या आयुष्यात प्रत्येक गोष्टीवर परिणाम होणार आहे. मी आता त्या परिस्थितीवर काम करत आहे ज्याने तुम्हाला त्रास झाला आहे. मी तुम्हाला आणि तुमच्या कुटुंबाला आर्थिक स्वातंत्र्य पाठवत आहे. तुमचे दुःखाचे दिवस आता जवळजवळ संपतच आले आहेत. तुमची उन्नती, प्रगतीचा काळ खूप जवळ आला आहे. त्यासाठी तू सज्ज राहा. जर तू तयार असशील तर होय स्वामी आई असे टाईप कर आणि हा संदेश तू शेवटपर्यंत ऐक. बाळा, जे आहे त्यात आनंदी राहणे फार महत्वाचे आहे. आनंद हा शब्द फार महत्वाचा. आपल्या जीवनामध्ये आनंद हे नेहमी आपले ध्येय असतं. आपण जर कोणाला विचारलं तुला काय पाहिजे, तर तो म्हणेल मला सुख पाहिजे. सुख म्हणजे आनंद पाहिजे. आनंद आणि सुख ह्यांच्यात फरक काय? सुख पाहिजे असं ज्या वेळेला तो म्हणतो तेव्हा त्याला आनंदच पाहिजे असतो. प्रत्येक माणूस जगामध्ये सुखासाठी धडपड करत असतो. कोणालाही जरी विचारलं तुला काय पाहिजे, तर तो कधीच असं म्हणणार नाही की मला दुःख पाहिजे. फक्त आपल्या महाभारतामध्ये कुंतीने देवाजवळ दुःख मागितले अशी एक घटना आहे. कुंती म्हणजे भगवान श्रीकृष्णांची आत्या, वडिलांची बहीण. एक दिवस कृष्णाने सांगितलं तुला पाहिजे ते माग, मी तुला देईन. तर कुंतीने काय मागावं तुम्हाला आश्चर्य वाटेल. कुंतीने मागितलं, देवा मला दुःख दे. कारण दुःख जेव्हा असतं तेव्हा माणसाला देवाची आठवण असते, देवांचं स्मरण असतं. म्हणून मला दुःख दे, मी तुझं सतत स्मरण करील. देवाकडे दुःख मागितलं आणि देवाने लगेच तथास्तु म्हटलं, जे तू मागितलंस ते तुला मिळेल. आणि कुंतीच्या आयुष्यामध्ये तिच्या संपूर्ण जीवनात शेवटपर्यंत तिला दुःखच मिळालं.
मित्रांनो, आपण जे करतो ते देवाजवळ मागतो आणि देवाकडून मिळतं याचा अर्थ निसर्ग नियमाप्रमाणे मिळतं. तुम्ही मागता म्हणजे काय करता? वेगळं मागायची गरज नाही. तुम्ही जे करता ते देवाजवळ मागता. तुम्ही जर वाईट करत असाल तर देवाजवळ तुम्ही वाईट मागता. जर चांगलं करत असाल तर देवाजवळ तुम्ही चांगलं मागता. तोंड उघडून देवाजवळ मागायची गरज नाही. हे एकदा लक्षामध्ये आलं की करणं किती महत्वाचं आहे, कृती कर्म हे आपल्याला लक्षात येईल. जीवन जगत असताना आपण बेसावधपणे कितीतरी गोष्टी करत असतो. नको त्या गोष्टी सुद्धा आपण बेसावधपणे करतो, कारण त्यातून आपल्याला दुःख मिळतं. जशीच मुलं अभ्यास करत नाही, अभ्यास न करणं म्हणजे देवाजवळ काय मागणं? नापास होणं. म्हणून मुलं नापास होतात, कारण अभ्यास करत नाहीत म्हणून नापास होतात. आपण जे करतो तेच देवाजवळ मागतो. मग तुम्ही काय करायचं ते तुम्ही ठरवा. काय मिळवायचं ते ठरलेलं असतं. कारण क्रिया तशी प्रतिक्रिया. ॲक्शन मध्ये रिॲक्शन आहेच. जसं बी मध्ये फळ आहे तसं ॲक्शन मध्ये रिॲक्शन. तुम्ही क्रिया केली की प्रतिक्रिया होणारच. त्यासाठी क्रिया करताना आपण सावध असलं पाहिजे. आपण जे करतो ते देवाजवळ मागतो हे आपण सतत लक्षात ठेवलं पाहिजे. संसारी असावे सावध असे म्हटलेले आहे, त्याचं कारण हेच आहे. म्हणून संसारामध्ये आपण जे करतो त्यासाठी सावध असायला पाहिजे. आपण जे करतो त्यातून आपल्याला प्रतिक्रिया मिळत असते, त्याचा आनंदाशी संबंध आहे. आनंद आपल्याला जो पाहिजे आहे तो मिळवायचा आहे की तो भोगायचा आहे. ज्या सुखासाठी आनंदासाठी आज आपण आयुष्यभर धडपड करतो, अगदी जन्मल्यापासून मरेपर्यंत, पण आपली परिस्थिती अशी की आपण जेवढी धडपड अधिक तेवढा आपल्याला दुःख अधिक. म्हणून एक म्हण आहे, व्याप तेवढा संताप. आनंद नावाची गोष्ट आपल्याला मिळवायची आहे, ती कुठे आहे, कशी आहे, तर ती आपल्याजवळ आहे का आपल्यापासून दूर आहे, हे पहिलं आपण समजून घेतलं पाहिजे. आनंद कुठेतरी बाहेर मिळतो अशी आपली समजूत आणि तो बाहेरचा आनंद आपण मिळवायचा आहे. मित्रांनो, वस्तुस्थिती अशी आहे की आनंद आपल्याच जवळ आहे, तो मिळविण्याचा भाग नाहीच मुळी, तो वाटणं हा महत्वाचा भाग.
आपल्या ठिकाणी असणारा जो आनंद, हा आनंद आपण बाहेरून मिळवायचा नाही, तर जो आपल्याजवळ आनंद आहे तो आपल्याला वाटायचा आहे. आनंद वाटण्यासाठी आपल्याजवळ असला पाहिजे आणि हाच आनंद वाटता वाटता तो आनंद लुटायचा. पण आमच्याजवळ आनंद आहेच कुठे, असे बरेच लोक प्रश्न विचारतील. जगी सर्व सुखी असा कोण आहे, विचारी मना तुची शोधोनी पाहे. मित्रांनो, 99% लोकांना हा आनंद आपल्या जवळच आहे ही गोष्टच माहीत नाही. हा आनंद आपण प्रथम वाटला पाहिजे. वाटल्याशिवाय तो आनंद आपल्याकडे परत येत नाही. तू आनंदाचा गड्डा आहेस, तू आनंदाचा झरा आहेस, तू आनंदाचं केंद्र आहेस. आनंदच तुझ्या ठिकाणी आहे, जो कधीही संपत नाही, तो अखंड आहे. आनंद आपल्याच ठिकाणी आहे हे आपल्याला माहीत नाही. जगामध्ये माणूस सुखी नाही, मग तो कितीही श्रीमंत असू दे, गरीब असू दे, राजा असू दे, प्रजा असू दे, स्त्री असू दे, पुरुष असू दे, पोरं असू दे, नाहीतर थोरं असू दे, कोणीही सुखी नाही. सर्व सुख सुविधा असून सुद्धा तो दुःखी आहे. सुख मिळणं आणि मिळवणं हा एक भाग आणि आपल्या शरीरासाठी ज्या गरजा आहेत त्या भागवणं हा दुसरा भाग. ह्या दोन्ही गोष्टी वेगळ्या आहेत, पण आपण बाहेरचा आनंद शोधण्याच्या नादात आपल्या आतील आनंद हरवत आहोत. मित्रांनो, मला विचारलं तर मी तुम्हाला असं सांगेल की भगवंताच्या नामस्मरणात सर्वस्वी आनंद लपलेला आहे. सहमत असाल तर कमेंट बॉक्समध्ये भगवंताच्या नामाचा जयघोष करायला विसरू नका. चॅनलला सबस्क्राईब करा आणि सदैव आनंदी राहा.